तू तीस का हो प्रिया हो तुम्ही लय वेगळी दिसती आणि अच्छा म्हणजे आरती काय झालं त्या तहसीलदार गाड्या पकडल्या तर असं डोक्याला टेन्शन आहे ना पण काय नाही मी असं असं गाड्या बाहेर काढेल मंत्रालयापर्यंत पर्यंत ओळख आहे आपली अच्छा ते घरच्यांनी सांगितलं होतं म्हणून मी आले होते पण मी तर मला थोडा उशीर झाला त्याच कुठे नाहीत होतो मी अच्छा मी तेच वाट बघत होते तुमची जास्त हुशार नाही झाला नाही काही नाही बोला मग मल बोल, बोल मला भेटून घ्या तर बोल काहीतरी बोल तू बोला मग तुम्ही कस लग्नाबद्दल लग्नाचं काय नाही मला हेच कामधंदा सारख माझ्या मागा असतो तिकडे गाडी पकडली तिकडे खेप खाली करायची इकडे माणसं लावायची हे करायचं ते करायचं मी रात्रभर बाहेरच असतो कारण रात्रीचं सगळं हे असतं दिवसभर गेले असतो तुला चालन का आणि घरी कोण कोण असत घरी मम्मी पप्पा दोघ वगैरे भाऊ कोण नाही मी एकटाच आहे दोन बहिणी अच्छा आणि कुठं राहते इकडं गावाकडेच राहते की सिटीकडे गावाकडे सिटी कडे पण आपला फ्लॅट आहे तसा काय प्रॉब्लेम नाही दोन जाऊ ठीक आहे मी आता माझ लायर झालंय बीएससी तर माझ पुढे इच्छा आहे की मी जॉब करावं अरे जॉबची काय गरज आहे जॉब काय साठी पैशासाठी करायचा आपल्याकडे पैसा कमी आहे का पण माझी पहिल्यापासून इच्छा होती की मी काहीतरी जॉब म्हणून तुला काहीतरी असं एखादं काहीतरी टाकून देतो आपले पण माझे मी त्याच्यासाठी तर एवढं शिक्षण केलंय महिना भर काम करायचं तीस दिवस आपल्या एका गाडीच पैसे पाडतात माझन किती पैसे राहणार तुझं सांग बरं तेवढ्याने काय होणार आहे पण मग मी एवढं दिवसभर घरात बसून नाही राहू शकत दिवसभर कशाला बसायचं तिकडे जायचं तिकडे जायचं ते सगळं वाळूचं हिशोबच आपण लॅपटॉपवर ठेवू जमून ना तुला पण मला ते वाळूच म्हणजे मला काही इंटरेस्ट नाही त्यात अरे तुला तू एक काम कर तू आपलं घरचं हे बघ तुला जिथं तेवढं पेमेंट आहे ना तेवढं पेमेंट मी इथं देतो नाही मला जॉबच करायचा आहे आणि मी ते ठरवलेलंच आहे म्हणजे तुला लोकांच्यात कामाला जायचंय सांग ना मग दुसऱ्या काम करायची काय गरज आहे का बर ठीक आहे करूयात आपण त्या जॉब बद्दल नंतर विचार करू बाकी तुम्ही बोले ना फ्लॅट कुठे येतो हे मगर पट्ट्यात आहे अच्छा मग मग तिथे राहत का नाही तुम्ही ते कसं आहे कधी तिकडे गेलो ना तर बाबा लोकांच्या मध्ये राहण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी म्हणून थ्री फ्लॅट राहणार ठेवलं कंटिन्यू नाही राहणार इकडचा गावाकडचा कारभार करून बघायचं ते असंच राहून देऊ तिकडे आई राहतील की तुमचे तर त्यांना त्यातलं कळतं का ते मलाच बघावं लागतं मी तुला सांगितलं ना आठवड्यातून शनिवार जात जाऊ तिकडे पिक्चर पिक्चर बघू मस्त पैकी मॉल फिल फिल मस्त पैकी फिर दिवस तिकडे गावकड कोण राहील कंटिन्यू कंटिन्यू कोण म्हणत पाच दिवस तर राहायचं दोन दिवस तिथं राहायचं नाही मला ते गावाकडे नाही राहू शकत मी मला नाही आवडत ते गावाकडचे अरे गावाकडे आपला इतका मोठा अर्धा एकराचा बांगला आहे तुला तिथं त्या थ्री बी एच के फ्लॅट राहायचंय का नाही पण मग मला ते सिटी मध्ये राहायला जरा बरं वाटतं तिकडे गाव अरे काय त्या सिटीमध्ये मध्ये गुद मारल्या होत तिथं राहायचं तुला तुझा माझा विचारच इथं आता आहे तसं मी सांगते तुझ्या पप्पाची इच्छा मला द्यायची पप्पा म्हणलं आमची एक उलती एक पुरगी जर चांगला घरी जावा म्हणून मला विचारलं होतं माझ्या आई बाप्पाला म्हणून म्हणलं चला आपण पण भेटून घ्यावा मला पण माझे म्हणले म्हणून मी आले लग्न लग्न थाटा माटात एकदम मोठं लग्न करायचं त्यामुळे मी तुझ्या पप्पा दहा लाख रुपये देऊन टाकणार लग्नाला आमचं मोठं लग्न करा म्हणून माणसा जर चांगलं वाटलं पाहिजे ते पण करे पण मग मला ते कंडिशन तुमच्या नाही पटत नाही पटत काय तेव्हा अरे नोकर जरा महिना जेवढा पगार तेवढा आपल्या दिवसाला येतात हा कस काय पटत नाही तुला तर ते गावाला वगैरे ना एकम एक करा ना मग तुमच्या ना आई ना गावाला ठेवा मग आपण ना फ्लॅट मध्ये राहूया मग इकडून वाटलं तर तुमचं काम असेल तर तुम्ही जात जा वापस येत जा रोज एवढा लांबी जायला परवडून का तर तुझा जीव तिथेच गुतलाय तुला सांगतो ना मी इतक्या वेळ झालं अहो पण मग कधी तर गावाला जायला ठीक असतं सारखं सारखं कोण राहतं गावाला बरं ठीक आहे मग जाऊ दे ते आ, बरे हे बघा तुम्हाला मी नाही नीट प्रेम सांगते की मला जॉबच करायचा आहे कारण मी एवढं शिक्षण केलंय मग खूप पैसा त्यात इन्व्हेस्ट केलेला आहे मी लग्न झाल्याच्या पुढे बायकोला जॉब करायला लावू शकत नाही मला असं दुसऱ्याच्यात काम करायला पटत नाही आता ह्याच्या पलीकडे तुला काय निर्णय घ्यायचा आहे ते घे नाही नाही निर्णय तुम्हीच घ्या कारण मी जॉब करणार म्हणजे करणार एवढं फुकट एवढं पैसे मी वाया नाही घालू शकत कारण मला ना स्वतःच मला दुसऱ्यांच्या पैशावर डिपेंड राहिला नाही एवढं स्वतः मी जे कमविन तेच आणि मला दुसऱ्याकडे मागायला पण आवडत आहे बर मी काय करतो आता तुझ्याशी बोलणं झालं मी तुझ्या पप्पा बरोबर बोलतो आणि काय ते बघतो आणि मी आता काय करतो निघतो की माझी गाडी सोडायची ती फोन पिन येतात बरं बरं ठीक आहे चालते येऊ का मग